PVS real estate and developers व रिकव्हरी फायनान्स, महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता: जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. Mobile number 7397994252, 9096192872, 8380838143. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. आज जत तालुका आढावा बैठक यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या नेत्या तेजस्विनी वनमाने यांनी उपस्थिती लावून जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांना करजगी प्रकरणी दिल्लीमध्ये आवाज उठवल्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि जत तालुक्यातील महिलांचे प्रश्न मांडले. जिल्हा परिषद, पंचायत समितीमार्फत जी काही महिलांना कामे भेटतात, टेंडर ते बाहेरच्या जिल्ह्याला किंवा तालुक्यांना न भेटतात जत तालुक्यातील महिलांना त्याचा लाभ व्हावा. विधवा पेन्शन योजनेमध्ये जाचक अटी लावून महिलांचे फॉर्म फेटाळले जातात, वर्षानुवर्षे त्यांना पेन्शन चालू होत नाही, त्यासाठी विशेष लक्ष घालावयास सांगितले. अंगणवाडी सेविका, शिक्षिका भरतीसाठी विधवा, घटस्फोटित महिलांना प्राधान्य द्यावे असे विनंती केली. जत ग्रामीण रुग्णालयामध्ये रात्री अपरात्री ॲम्ब्युलन्स किंवा ॲम्ब्युलन्सवरती डॉक्टर उपलब्ध नसतात. इमर्जन्सी आरोग्य विभागाकडून जनतेचे हाल होऊ नयेत, त्यांची गैरसोय होऊ नये, असे एक अनेक प्रश्न खासदार साहेबांसमोर मांडले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.